आपण ही दृश्य पाहतोय. आज उपराष्ट्रपती पदाची निवडणूक आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपलं मत दिलेलं आहे. ही थेट दृश्य आपण दिल्लीमधली पाहतोय. दिल्लीमध्ये आज उपराष्ट्रपती पदाची निवडणूक पार पडते. सकाळी 10 वाजता या मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा मतदानाचा हक्क बजावलेला आहे. CP Radhakrishnan आणि सुदर्शन रेड्डी हे मैदानामध्ये आहेत. बीजू जनता दल त्याचबरोबर BRSनं या मतदानापासून अलिप्त राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. थोड्याच वेळात राहुल गांधी सुद्धा इथे मतदान करणार आहेत. त्याचबरोबर काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. आताच आपण ही थेट दृश्य पाहतोय. उपराष्ट्रपती पदासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदान केलेलं आहे. आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे मतदान सुरू असेल आणि त्यानंतर मतमोजणी होणार आहे आणि संध्याकाळी 6 पर्यंत नवे उपराष्ट्रपती कोण हे स्पष्ट होणार आहे, त्या संदर्भातला निर्णय होणार आहे. देशाच्या उपराष्ट्रपती पदासाठी आज निवडणूक पार पडत आहे. एनडीएकडून महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल CP Radhakrishnan तर इंडिया आघाडीकडून सुदर्शन रेड्डी हे मैदानात आहेत.
मला असं वाटतं की हा काय नाश्ता पाणी मेजवानी करायची वेळ नाही. भारतामध्ये अनेक राज्य अशी आहेत जिथे प्रचंड तुम्ही बघताय ओला दुष्काळ आहे. जसा पंजाबमध्ये परिस्थिती आहे, जम्मू काश्मीरमध्ये, महाराष्ट्राच्याही अनेक भागांमध्ये पाण्यामुळे, अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्र सरकारचा डेटा सांगतो, मकरंद आबा पाटलांचं स्वतःचं स्टेटमेंट आहे की दर 3 तासाला एक शेतकरी महाराष्ट्रात आत्महत्या करतोय. त्याच्यामुळे ही काय ब्रेकफास्ट डिनर डिप्लोमसी करायची ही वेळ नाही. आत्ता वेळ आहे अडचणीत आलेल्या राज्यांबरोबर आणि टॅरिफचं एक मोठं आव्हान आपल्यासमोर आहे. आजच सकाळी वर्तमानपत्रात एक बातमी आली आहे की जे सॉफ्टवेअर आहेत किंवा जे सर्व्हिसेसचे व्यवसाय आहेत त्याच्यावर काही नवीन कायद्यात बदल हे ट्रम्प सरकार करू पाहतं असं वर्तमानपत्रात आज आलेलं आहे. आता ती कितपत खरं खोटं आपल्याला माहिती नाही, हे अर्थातच आपल्याला भारत सरकारकडूनच जास्त माहिती कळेल ऑफिशियली काय आहे. पण तसं झालं तर सर्व्हिसेस फार अडचणीत येतील आणि आपली सॉफ्टवेअर ज्या सगळ्या कंपनीज आहेत त्या सगळ्या कंपनीज अडचणीत येऊ शकतात असा विचार हा आजच्या वर्तमानपत्रातल्या बातमीत आलेला आहे. त्याच्यामुळे हाही म्हणजे हिंजवडी असेल, खराडी असेल, बँगलोर असेल, हैदराबाद असेल, हे मोठ्या ज्या IT सेक्टरमध्ये आपल्याला ज्याचा सार्थ अभिमान आहे त्या सगळ्या अडचणीत येऊ शकतात असं आजचा त्या लेखात आलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एवढी मोठी देशासमोर आव्हानं असताना या डिप्लोमसीमध्ये फार वेळ न घालवता आज देशासमोरची जी आव्हानं म्हणजे जिओ पॉलिटिकल चॅलेंजेस प्लस देशातली चॅलेंजेस, आता GSTमध्ये आलेला पुश, त्याच्यातून पुढे कसं काय आपण निघू शकतो आणि त्याचबरोबर गाड्या आहेत, हा सेसमध्ये काही अनेक आलेले बदल आहेत. एक मोठा एक असाही एक प्रॉब्लेम आलेला आहे की ज्यांनी गाड्या विकलेल्या आहेत त्या सेकंड हँड गाड्यांमध्ये एक नवीन त्यांनी बदल घडवलेला आहे. तर त्याच्यात जे ऑटोमोबाईल विकणारी लोकं आहेत त्यांनी जो सेस भरलेला आहे तेही अडचणीत आलेले आहेत. एक मोठा पॉलिसी डिसिजन. त्याच्यामुळे माझी भारत सरकारला विनंती आहे की आपण हे बदल केले आहेत त्याचा अर्थातच आम्ही स्वागतच करतो, पण त्या
तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. जगदीप धनखड यांनी जुलैमध्ये आरोग्याचं कारण देत या उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिलेला होता आणि त्यानंतर या उपराष्ट्रपतीपदी कोण विराजमान होणार याचा सर्वांचीच याला उत्सुकता होते आणि आज उपराष्ट्रपती पदासाठी आज निवडणूक होते. आज संध्याकाळी 6 वाजता उपराष्ट्रपतीपदी कोण याचा निर्णय होणार आहे.